नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण खूप छान अशा अंड्याची recipe पाहणार आहोत. तेही अंडं न उकडून घेता किंवा न भाजता अशा पद्धतीने आपण भाजी बनवणार आहोत. नक्की तुम्ही बघा कशी वाटते ते सांगा आणि नक्की तुम्ही बनवून प बघा, नक नक्कीच आवडेल तुम्हाला आणि नक्की बनवून पहा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर याला आपण egg lababdar असं म्हणलं तरी चालेल, अशी ही अंड्याची भाजी आहे. तर एकदम हॉटेलसारखी भाजी, एकदम टेस्टी, एकदम घरच्या साहित्यामध्ये झटपट बनणारी आणि एक वेगळ्या पद्धतीनं अशी ही भाजी आहे. तर चला करूया सुरुवात बनवण्यासाठी. तर सुरुवातीला मी इथे चार अंडी घेतलेले आहेत. तसेच मी इथं दोन मिडियम आकाराचे कांदे होते ते एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. दोन हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत. एक टोमॅटो होता मोठा, तर तो देखील मी मोठा मोठा कापून घेतलेला आहे. आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे आणि काही काजू आहेत ते गरम पाण्यात मी भिजत ठेवले होते काही काही वेळेसाठी. तर इथं मी लाल तिखट घेतलेला आहे, मिरची पाव लाल मिरची पावडर घेतलेला आहे, काळं तिखट, गरम मसाला आणि हळद घेतलेली आहे, तसंच कसुरी मेथी घेतलेली आहे. खडे मसाल्यामध्ये जिरे, तेजपत्ता, वेलची घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर चला आता करूया सुरुवात बनवण्यासाठी. तर सुरुवातीला मी काय करणार आहे, जे टोमॅटो मी मोठे मोठे कापून घेतलेले होते ते टोमॅटो घेतलेला आहे आणि हिरवी मिरची याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तसेच त्याच्यामध्ये जे काजू आपण भिजत ठेवले होते ते देखील याच्यामध्ये टाकून याची छान अशी ग्रेव्ही बनवून घेणार आहोत किंवा पेस्ट बनवून घेणार आहोत त्याची. आणि आता आपण सुरुवात करूयात बनवण्यासाठी. तर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता, वेलची आणि जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. छान असे परतले की मग त्याच्यामध्ये आपल्याला जो कांदा आपण चिरून घेतलेला आहे बारीक तो याच्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याचा देखील कलर चेंज होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे किंवा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. छान असा कांद्याचा कलर बदलला, जास्तही आपल्याला कांद्याचा कलर बदलवू द्यायचा नाही. छान असा गुलाबी कलरवरती आला की मग आपण त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट जी बनवलेली होती ती टाकून याच्यामध्ये ती देखील आपल्याला छान अशी परतवून तर व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि त्याचा जो कच्चापणा जो असतो तो आपल्याला याचा घालून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित गॅसची मिडियम फ्लेम ठेवायची आणि त्याच्यावरती व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तसंच त्याच्यामध्ये जे सुक सुके मसाले घेतलेले होते, काळा मसाला, लाल तिखट, लाल मिरची पावडर घेतलेली, गरम मसाला आणि हळद हे देखील टाकून आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. म्हणजे हे देखील मसाले आपले व्यवस्थित तेलात परततील. तर पाहू शकता छान असं आपलं कलर देखील आलेला आहे आणि तेल देखील सुटायला लागलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता जी ग्रेव्ही बनवून घेतली होती काजू पे काजू टोमॅटो आणि हिरवी मिरची, तर ती देखील याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे काय होतं काजू आपण याच्यामध्ये टाकल्यामुळं काजू पटकन खाली चिपकतात, त्याच्यामुळे त्याला सतत हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता ते देखील छान असं भाजलेलं आहे आणि तेल सुटायला लागलेलं आहे साईडून. तर त्याच्यातच मी थोडंसं आता ज्या भांड्यामध्ये मी त्याची पेस्ट बनवून घेतली होती त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, म्हणजे छान असा आहे मसाला देखील छान असा भाजेल. तर पाहू शकता खूप छान त्याची कन्सिस्टन्सी आलेली आहे. एकदम छान असा आपला मसाला देखील तयार झालेला आहे. याला देखील आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तेल सुटलेलं आहे मसाल्याला देखील. पुन्हा एकदा त्याला व्यवस्थित हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यातच मी आता कसुरी मेथी टाकणार आहे, किंवा कोथिंबीर असेल तर कोथिंबीर देखील टाकू शकता, पण कसुरी मेथीने खूप छान त्याची टेस्ट येते, फ्लेवर देखील खूप छान येतो. तर कसुरी मेथी टाकून देखील छान असं परतवून घ्यायचं आहे. पाहू शकता तेल सुटलेलं आहे, एकदम छान असा मसाला आपला भाजलेला आहे. त्याच्यातच आता आपण पाणी ॲड करायचं आहे. जेवढे तुम्हाला रस्सा घट्ट पातळ पाहिजे त्याच्या यानं तुम्ही पाणी टाकू शकता. तर मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. छान असं त्याची ग्रेव्ही बनवून घ्यायची आपल्याला. आता याच्यातच आपल्याला चवीपुरतं मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. छान अशी उकळी आलेली आहे आता. आणि आता आपण याच्यामध्ये अंडी टाकणार आहोत. तर याच्यामध्ये अंडी फोडाय बा पहिलेच भाजून घ्यायची गरज नाही किंवा उकडून घ्यायची गरज नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी टाकणार आहे. एक एक अंडं छोट्या वाटीत फोडून डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर त्याच्याऐवजी तुम्ही डायरेक्ट पॅनमध्ये जरी फोडून टाकलं तरी हरकत नाही. तर एकदा मी जी ग्रेव्ही बनवली ती एकदा मिक्स करून घेतलेली आहे आणि पाहू शकता त्यामध्ये अंडं फोडून आहे असं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. अशा पद्धतीने मी बाकीचे तिन्ही अंडी जे आहेत ते अशा पद्धतीनेच मी टाकून घेणार आहे. आणि अशा पद्धतीनेच आपल्याला हे शिजवून घ्यायचं नाही, या पद्धतीनेच आपली ही recipe तयार होते. तर पाहू शकता तर पाहू शकता छान असं आपलं हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडा वेळ मी पॅन ठेवला चार ते पाच मिनिटासाठी आणि छान असं आपल्याला अंडं शिजवून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे अजून शिजलेलं नाही आहे, परंतु त्याचं पाहू शकता त्याची ग्रेव्ही खूप छान अशी तयार झालेली आहे. तर मी ते एकदा चेक करून बघते आणि तर इथं थोड्या वेळासाठी अजून आपल्याला ठेवायला लागणार आहे, म्हणजे छान असं भाजून निघेल. तर त्याच्यावरतीच मी आता याच्यावरती कसुरी मेथी टाकून घेणार आहे.
तर पाहू शकता खूप छान दिसायला तर एकदम मस्त, खायला तर खूपच स्वादिष्ट बनता बनतं हे. ही जर recipe करून पाहिली तुम्ही आणि खाल्ली तर तुम्ही हॉटेलमध्ये कधीच खाणार नाही egg curry किंवा अंडा करी म्हणतो तर ती. तर अशा पद्धतीनं झटपट बनणारी अशी आपली अंडा करी तयार झालेली आहे. यालाच आपण egg lababdar असं नाव दिलेलं आहे. तर ही अशी भाजी तयार झालेली आहे. आता अंडे देखील आपले खूप छान शिजलेले आहेत. मी तुम्हाला फोडून देखील दाखवणार आहे. तर मी सुरुवातीला एक उचलून दाखवते तुम्हाला. एकदम इझिली उचलतं जातं उचललं जाते, पाहू शकता. आणि पूर्णपणे त्या आतमध्येपर्यंत छान असं शिजलेलं आहे आणि ग्रेव्ही देखील एक एकदम छान झालेली आहे. अशा पद्धतीनं नक्की बनवा आणि कशी वाटली रेस recipe ते देखील नक्की मला सांगा. माझी recipe जर तुम्हाला आवडलीच असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, recipe ला लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली recipe ते देखील नक्की मला सांगा. तर पाहू शकता एकदम दिसायला एकदम ॲट्रॅक्टिव्ह आहे एकदम. तर मी आता याला प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर अशी आपली egg lababdarची recipe खाण्यासाठी एकदम रेडी आहे. याच्या याला तुम्ही राईसबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, तुम्हाला ज्याने आवडेल त्या त्याच्याबरोबर खाऊ शकता. अशा पद्धतीने ही आपली recipe तयार झालेली आहे. तर त्याची पाहू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी देखील. तर मी तर तुम्हाला फोडून देखील दाखवते. अंडं पूर्णपणे आतपर्यंत एकदम छान असं शिजलेलं आहे. जसं आपण शिजवून घेतो ना अंडी त्याप्रमाणे एकदम छान असं उकडून उकडलेलं आहे. तर recipe बघितल्याबद्दल thank you.